तर हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज आम्ही तुमच्यासाठी amravatiमध्ये आपल्या amravatiमध्ये एक नवीन proprty घेऊन आलो आहे. हे two B H K duplex घेऊन आलेलं आहे. हे असं डुप्लेक्स आहे, तुम्ही बघू शकता. सेपरेट घर आहे एकदम आणि कमी भावामध्ये आहे. तर चला तुम्हाला पहिले आतमधून मी तुम्हाला घर दाखवतो आणि मग नंतर तुम्हाला याच्या घराचे पूर्ण डिटेल वगैरे, लोकेशन कुठची आहे, काय आहे ते तुम्हाला सांगतो. तर चला गाईज, तर आपण इथे आल्यानंतर घरासमोर इथे लोखंडी असं गेट देण्यात आलेलं आहे मजबूत. सध्या घराचं बांधकाम म्हणजे Construction झालेलं आहे, म्हणजे सेवन्टी पर्सेंट झालेलं आहे, बस फिनिशिंगचं काम सध्या बाकी आहे. तर चला इथे आल्यानंतर इथे टू व्हीलर फोर व्हीलरची तुम्हाला अशी पार्किंग भेटणार, बघू शकता. हे टू व्हीलर फोर व्हीलरची पार्किंग आहे आणि इथे स्पेशल बोर देण्यात आलेली आहे. हे बोर आहे आणि इथे नळाचे कनेक्शन देण्यात आले, हे नळाचे कनेक्शन आहे. आणि इथे आतमध्ये आल्यानंतर ही लाकडाची फ्रेम आहे, लाकडाची फ्रेम आणि लाकडाचा असा दरवाजा देण्यात आलेला आहे, बघू शकता. आणि त्याच्यानंतर इथे आल्यानंतर तर हा हॉल आहे, मजबूत असा मोठा असा हॉल आहे आणि हॉलला पी ओ पी वगैरे सगळे झाली आहे. हे पी ओ पी आहे आणि इथे व्हेंटिलेशनसाठी मोठी खिडकी देण्यात आलेली आहे, हे बघू शकता. पी ओ पीची डिझाईन वगैरे बघू शकता तुम्ही. आणि इकडे आल्यानंतर गाईज इकडे आल्यानंतर इकडे आहे किचन, बघू शकता. किचनला ट्रॉल्या वगैरे सगळे लागणार आहे. किचन आहे आणि किचनच्याच वरती व्हेंटिलेशनसाठी खिडकी देण्यात आलेली आहे. आणि इथे वॉश बेसिंग आहे आणि इथेच याच्यावरती बघू शकता स्टाईलची मस्त डिझाईन देण्यात आलेली आहे आणि किचनलाच वरती पी ओ पी देण्यात आलेली आहे. आणि इथे सज्जा पण आहे, बघू शकता, हा सज्जा वगैरे आहे. आणि इथेच किचनला लागून इथे आतमध्ये बेडरूम आहे. बेडरूमला सध्या लॉक आहे, तर मी तुम्हाला नंतर दाखवतो. आणि इथेच आल्यानंतर तुम्हाला दाखवतो, इकडे आल्यानंतर हा युटिलिटी एरिया आहे, बघू शकता. इथून म्हणजे पाहुणे वगैरे हॉलमधून यासाठी इथून रस्ता आहे, त्यांच्यासाठी सेपरेट संडास बाथरूम आहे इथे, बघू शकता. हा इंडियन संडास बाथरूम आहे, याच्यावरची डिझाईन स्टाईलची डिझाईन वगैरे बघू शकता तुम्ही. आणि इथेच तुम्हाला ते रूम दाखवायचे, ते काही कारणास्तव सामान वगैरे असल्यामुळे तर हे हे रूम आहे, हे बेडरूम आहे. बेडरूमला पी ओ पी वगैरे बघू शकता. आणि याला अटॅच संडास बाथरूम आहे ह्याच बेडरूमला. ते तिथे आतमध्ये काही कारणास्तव ही रूम बंद करण्यात आलेली आहे.
आणि चला गाईज समोर जाऊ. तर गाईज आपण आता वरती जाऊ. वरती एक रूम आहे, याला असे स्टीलची रेलिंग देण्यात आली आहे, बघू शकता. ते स्टीलची रेलिंग आहे. आणि इथे समस्त इथे एक काच बसवण्यात येणार आहे डिझाईनसाठी. आणि इथे वरती पी you see वगैरे सगळे लागलेले आहे, बघू शकता गाईज. आणि इथे आल्यानंतर हे बघू शकता, इथे एक हॉल आहे. हा मोठा असा इथे हॉल देण्यात आलेला आहे, बघू शकता. आणि हॉलला पण अशी पी ओ पी वगैरे सगळं देण्यात आलेलं आहे. आणि व्हेंटिलेशनसाठी पण इथे मोठी अशी खिडकी देण्यात आलेली आहे, बघू शकता. आणि इथेच संडास बाथरूम आहे, वेस्टर्न संडास बाथरूम आहे बघू शकता. मस्त डिझाईन आहे, वरती पी you see पण लागलेली आहे. आणि इथून आपण हॉलमधून इकडे आल्यानंतर हॉल म्हणजे वरच्या बेडरूममध्ये आल्यानंतर इथे टेरेस देण्यात आलेला आहे, बघू शकता. मोठे असा टेरेस आहे, हा मोठा टेरेस आहे गाईज. आणि वरती पाण्याची टाकी पण देण्यात आलेली आहे, बघू शकता. पाण्याची टाकी आहे ही. आणि इथेच आजूबाजूचा तुम्ही परिसर परिसर बघू शकता. हा आजूबाजूचा परिसर आहे, मस्त लोकॅलिटी आहे. हा आजूबाजूचा परिसर आहे, हा पूर्ण आजूबाजू. तर चला गाईज, मी तुम्हाला आत घर पूर्ण दाखवलेलं आहे आतमधून, तर याची डिटेल मी तुम्हाला सांगतो. तर गाईज मी तुम्हाला घर पूर्ण आतमधून दाखवलेलं आहे. आणि ह्या घराचं एक प्लस पॉईंट असा आहे की इथे ज्या घराच्या बाजूला ही जी जागा आहे, ही जी जागा आहे ही आपल्याला वापरण्यात येणार, म्हणजे फ्रीमध्ये आपण वापरू शकतो. असं फुलं झाडं वगैरे आपण इथे असं गार्डन तयार करू शकतो. आणि हे जे आहे इथे हा जो रस्ता आहे हा स्वतः मालक तयार करून देणार आहे पुढे. तर चला आता मी तुम्हाला घरचे पूर्ण असं डिटेल सांगतो घर. तर गाईज हा घराचा जो Plot Aria आहे हा नऊशे स्क्वेअर फूट आहे आणि बांधकाम जे आहे ते बाराशे स्क्वेअर फूट ठेवण्यात आलेलं आहे. आणि याची जी किंमत आहे बावन्न लाख रुपये ठेवण्यात आलेली आहे आणि निगोशिएबल रेट आहे गाईज, याच्यात भावामध्ये कमी जास्त होऊ शकते. आणि याची जे लोकेशन आहे ते आहे तपोवन योगीराज नगर कॉलनीकडे येताना बस पहिली आणि दुसरी तिसरा लेफ्टमध्ये हे घर आहे शेवटी वगैरे. आजूबाजूचे लोकेशन वगैरे बघू शकता, लोकेशन आहे अशी. तर कोणाला हे घर लागल्यास तर माझ्याशी संपर्क करा, माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटूनच जाईल. आणि आपल्या amravati मध्ये कोणाची पण proprty वगैरे घ्यायची असल्यास तर माझे संपर्क करा, माझा नंबर तुम्हाला भेटून जाईल. तर ओके बाय गाईज, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असंच तुमच्यासाठी नवीन नवीन आपल्या amravati मध्ये proprty घेऊन येत राहू. ओके बाय गाईज, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असंच तुम.